Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत कोर्टाची डिक्री म्हणजे काय. तर डिक्री हा शब्दसुद्धा आपल्यासाठी नवीन आहे. प्रत्येकाला कोर्टात गेल्यानंतर डिक्री, जजमेंट हे ऐकायला मिळते. तर डिक्री म्हणजे काय नेमकं प्रत्येकाच्या माइंडमध्ये हा प्रश्न उत्पन्न होतो. तर आपण पाहूया आज डिक्री म्हणजे काय. तर एखाद्या दाव्याचा निकाल झाला की त्याचे दोन भाग असतात. एक म्हणजे डिक्री, त्याला आपण मराठीत हुकुमनामा असेही म्हणतो, म्हणजे डिक्रीलाच आपण हुकुमनामा म्हणतो. आणि दुसरा म्हणजे जजमेंट. जजमेंट आता सर्वांनाच माहिती आहे की जजमेंट कशाला म्हणतात. जजमेंट की ज्याला आपण मराठीत न्यायनिर्णय म्हणतो. आता दोन्हीमधील फरक समजावून घेऊया. म्हणजे हुकुमनामा हे न्यायनिर्णयाबद्दल फॉर्मल एक्सप्रेशन असते, म्हणजे तुमच्या दाव्याचा निकाल काय झाला आहे हे डिक्रीमध्ये नमूद असते. आणि जजमेंट म्हणजे न्यायनिर्णयामध्ये संपूर्ण निकालाबद्दलची कारणमीमांसा असते. म्हणजे त्या जजमेंटमध्ये सर्व रिझन दिलेले असतात की या निर्णयामध्ये काय काय आलेले आहे आणि कशाबद्दल निर्णय दिलेला आहे, हे सर्व त्यामध्ये मेन्शन केलेलं असते. तर डिक्री ही पाच ते दहा ओळींची असते फक्त, आणि जजमेंट हे सतरा ते वीस पानांचे असते. तर ही होती माहिती डिक्रीबद्दल. डिक्री म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती होती. Thank you.